नमस्कार मंडळी, बेसनाचा हा पदार्थ करायचा म्हटलं ना की बऱ्याचशा जणींच्या अंगावर काटा येतो म्हणायला हरकत नाही, कारण बेसन पीठ ना आपल्याला लो फ्लेमवरती भाजावं लागतं. कितीही वेळ त्याला भाजलं तरी ते व्यवस्थित भाजलं जात नाही आणि फ्लेम हाय केली की ते करपून जातं. आता ही झंझट ना मी तुमची दूर करणार आहे, कारण आता मी तुमच्यासाठी एक नवीन ट्रिक शोधून काढली आहे. तुमचं काम अतिशय सोपं होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी ना ह्या वाटीप्रमाणे दोन वाट्या बेसन पीठ इथं घेतलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर हे बेसन पीठ ना आपण चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही गुठळ्या वगैरे असतील ना तर त्या मोडून जातील. तर इथे तुम्ही बघू शकताय बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे आणि यामधल्या सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून गेलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये घालूया पाव चमचा खायचा सोडा. आता हा घातलेला सोडा ना चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे मी हा सोडा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं ना त्याच वाटीने एक वाटी पाणी आपण अगोदर घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये ना आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे, पण हे मिश्रण ना मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घालते. पुन्हा याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. तर हे मिश्रण तयार करण्यासाठी ना आपल्याला एकूण दीड वाटी पाणी लागलेलं आहे. आपण आता हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया.
त्यानंतर इथे मी ना पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर बेसन पिठाचं मिश्रण आपण ह्या गाळणीच्या साहाय्याने यामध्ये घालणार आहोत. म्हणजे काय होईल, आपले हे बेसन पिठाचं मिश्रण ना एकसारखं सगळ्या बाजूने पडलं जाईल, कुठे जाड किंवा कुठे पातळ असं होणार नाही. आणि दुसरं म्हणजे मिश्रण घालत असताना हाताला आपल्या तेलाची वाफ लागणार नाही, त्यामुळे आपण गाळणीच्या साहाय्याने यामध्ये मिश्रण घालूया. तर इथे आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण बेसन पिठाचं मिश्रण घालूया. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी तार पडतीये. अशा पद्धतीने गाळणी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ही पापडी तयार झालेली आहे. आता ही पापडी ना आपल्याला आलटी पलटी करत हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. तर इथे आपल्या ह्या पापडीची ना एक साईड चांगली तळून झालेली आहे. आता चिमट्याच्या साहाय्याने ही पापडी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि त्या बाजूने देखील छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पापडी मी ना अलटी पलटी करत दोन्ही बाजूनी छान अशी हलक्या सोनेरी रंगावरती तळून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने बेसन पिठाच्या ना मी सगळ्या पापड्या तळून घेतेय. तर इथे मी ना सगळ्या पापड्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या थंड होण्यासाठी थोडा वेळ आपण ह्या बाजूला ठेवूया. ह्या पापड्या ना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याचे तुकडे करून घेऊया. हे बघा, हाताने याचे ना असे तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इथे मी ना सगळ्या पापड्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये घालून छान असे बारीक फिरवून घेऊया. तर हे चुरा आपण थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता याला झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा चुरा फिरवून झालेला आहे. हे बघा, इतका बारीक मी फिरवून घेतलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेला चुरा देखील फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला सगळा चुरा ना मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड वाटी साखर घालायची आहे. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की साखर ना आपल्याला वितळवून घ्यायची आहे. त्याला छान असं मिक्स करत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये घातलेली साखर ना पूर्णपणे वितळलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपली वेलची पूड छान अशी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला चिमूटभर खायचा रंग घालायचा आहे. आता हा रंग घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता हा घातलेला रंग देखील आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. रंग आपला चांगला मिक्स करून झाल्यानंतर याचा आपल्याला एक तारी पाक किंवा दोन तारी पाक करायचा नाहीये, तर याचा ना आपल्याला चिकट होईपर्यंत हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर साखर वितळल्यानंतर दोन मिनिटं हा पाक मी शिजवून घेतलेला आहे. बघूया आपण आता पाक आपला तयार झालाय का. हे बघा, तेलाप्रमाणे चिकट आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता मिक्सरला फिरवलेलं बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये आपल्याला घालायचंय. आता हे घातलेलं मिश्रण ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
तर हे मिश्रण ना मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. तर इथे दोन मिनिटं हे मिश्रण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्हाला जरी हे आता पातळ वाटत असलं ना तरी जसा वेळ जातो ना तसं हे घट्ट होत जातं. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याला मोकळं करून घेऊया. तर इथे मी ना याला मुलथाण्याच्या साहाय्याने मोकळं करून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय बेसन पिठाने ना पाक पूर्णपणे शोषून घेतलेला आहे आणि आपलं हे मिश्रण पूर्णपणे असं कोरडं झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे काजूचे तुकडे घालायचे, सोबतच दोन चमचे मगजबी यामध्ये घालूया. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर यामध्ये घातलेले काजूचे तुकडे, मगजबी छान असं मिक्स करून झालेले आहेत. तर आपलं हे लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आपण आता लाडू वळायला घेऊया. त्यासाठी थोडंसं मिश्रण यामधलं मी काढून घेतेय. हे बघा, त्यानंतर हाताने याचा छान असा लाडू वळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असा लाडू आपला वळला गेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेतेय. तर इथे आपला बेसन पीठ न भाजता तोंडात टाकताच विरघळणारा लाडू बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.